हाय, हॅलो, नमस्ते. मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण टोमॅटोची चटणी कशी करायची ते पाहणार आहोत. तर टोमॅटोची चटणी ही सर्वच करतात, पण अगदी वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला ही टोमॅटोची चटणी दाखवणार आहे. खूप छान लागते ही चटणी. तुम्ही वरण भाताबरोबर किंवा चपातीबरोबर, भाकरीबरोबर देखील खाऊ शकता. खरंच खूप छान लागते. तुम्ही देखील एकदा नक्कीच ट्राय करा आणि कशी झाली हे मला कमेंट करून देखील सांगा. तर इथे मी 3 टोमॅटो घेतलेले आहेत. गॅसवरती जाळी ठेवून यावरती मी हे टोमॅटो भाजून घेते. टोमॅटो आपल्याला चारी साईडनी छान भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. ही चटणी तुम्ही टिफिनसाठी सुद्धा अगदी झटपट करून देऊ शकता. तर पाहू शकता आपले टोमॅटो छान असे भाजले. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इथं मी टोमॅटो काढून घेतले, तर आता हे थंड व्हायला ठेवूया. आणि इथं गॅसवरती आपण त्या जाळीवरती हिरवी मिरची आणि लसूण देखील आपण भाजून घेतले. आता हे टोमॅटोची आपण साल काढून घेऊया. तर व्हिडिओमध्ये दाखवते त्याचप्रमाणे आपण साल काढून घ्यायची. आपण टोमॅटो भाजून घेतले त्याच्यामुळे त्याची साल पटकन निघते, फार वेळ नाही लागत. तर अशाच प्रकारे आपण तिन्हीसुद्धा टोमॅटोची साल काढून घेणार आहे. तर तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील मला कमेंट करून नक्कीच सांगत जा. तुमचे छान छान कमेंट वाचून खरंच खूप छान वाटतं. तर पाहू शकतात एका टोमॅटोची साल काढून झाली. आता आपण दुसऱ्या टोमॅटोची देखील साल काढून घेऊया. तर पाहू शकता आपण तिन्हीसुद्धा टोमॅटोची साल काढून घेतलेत. आता हे टोमॅटो आपल्याला छान असे बारीक कट करून घ्यायचे. फार जास्त बारीक नाही कट करायचे, कारण की याला आपण चॉपरमध्ये बारीक करणार आहे. जर तुमच्याकडे चॉपर नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक केले तरीसुद्धा चालणार आहे. तर पाहू शकता आपण टोमॅटोची छान अशी पेस्ट तयार करून घेतली. एकदम असं बारीक करून घ्यायचे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जी लसूण आणि हिरवी मिरची भाजून घेतली होती ती आपण बारीक करून घेऊया. तर पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला लसूण आणि हिरवी मिरची बारीक करून घ्यायची आहे. मी लसूण सालीसकट वाटलाय. आता इथे गॅसवरती कढई ठेवली, यामध्ये आपण एक पळी तेल घालून घ्यायचे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. तर इथे मी पाव चमचा मोहरी घेतली. आता यामध्ये आपल्याला जिरे घालून घ्यायचे. जिरे फुलले की यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची. तर इथं कढीपत्त्याची पाने मोठी होती म्हणून मी मधून कट करून घेतले. आता जी आपण हिरवी मिरची आणि लसूण वाटून घेतला होता तो यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. लसूण आणि हिरव्या मिरचीचा कच्चेपणा जातपर्यंत आपल्याला हे सर्व परतून घ्यायचं आहे.
गॅस मिडियम ठेवायचा, फास्ट नाही करायचा, नाहीतर मग मिरची जळून जाणार. पाहू शकता इथे मी 1 मिनिटभर हे परतून घेतले. आता यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची. हळद देखील आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायची. माझ्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब नवीन यूट्यूबरसाठी खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर आता आपली हिरवी मिरची परतून झाली आहे. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो जे बारीक करून घेतले ते घालून घ्यायचे आणि टोमॅटो देखील आपल्याला छान असे परतून घ्यायचे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार मीठ घालून घ्या. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये आपण भरपूर अशी कोथिंबीर घालून घेणार आहे. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा हे सर्व मिक्स करून घ्यायचे. आता हे सर्व मिक्स करून घेतलं की यावरती झाकण ठेवून आपल्याला 2 मिनटं शिजून घ्यायचे. फार वेळ नाही लागत टोमॅटो शिजायला, 1-2 मिनिट आपण हे शिजून घेऊया. तर आता 2 मिनटं झाली आहेत, आपण झाकण काढून चेक करूया. तर पाहू शकता आपली टोमॅटोची चटणी अशी छान अशी झाली आहे. कलर देखील खूप छान आला आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्कीच सांगा. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.